तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हॅपी न्यू इयर सगळ्यांना, ऑल यूट्यूब फॅमिली. आणि इकडे हे बघा, आता आता उठून कुठं चालले फ्रेश व्हायला त्या नळावरती. ते आताच सकाळी काढून आणले. तर ही मध आहे ना मित्रांनो, अ, मातीमध्ये असते. जे वारुळ असतं ना त्याच्यामध्ये हे असते मध. मोहर बोलतो आम्ही याला. मध्ये गुड मॉर्निंग कराय.
अरे ऐसा कैसा भूत है.
नवीन नवीन वर्षाच्या शुभेच्छा दे सगळ्यांना.
हा, हाय गाईस, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Good plus you, bye bye, good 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 good.
<laughs> आणि सांग सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
हा, सगळ्यांनी सक
सांग सांग तू येत नाही तुला.
काय काय सक्राय काय काय
सबस्क्राईब
लाईक शेअर
हा, सगळ्यांनी लाईक केअर करायला विसरू नका, आवर्जून करू.
सबस्क्राईब सांग आता.
आता मला द्या
<laughs>
सबस्क्राईब.
सबस्क्राईब ना.
हा
हा, सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओके, आता मध खा.
आता मध खा, या इकडे लवकर. ही माझी त्यांची नाव काय?
घ्या घ्या, खा खा.
हे बघा किती फ्रेश आहे मध.
हा. हे मध आहे. आता काय
हम्म हम्म.
काय ग, हे खाऊन घ्या.
मावशी बघा.
हे बघा मध आहे, आताच काढून आलोय आम्ही सगळी, आमचे आजोबा पंजोबा.
<laughs>
सगळी आजोबा पंजोबा पाणी बघा कशी भरतात.
हो. ते पाणीवाली येते, ही बघा.
तर गावाकडची मित्रांनो हीच मजा असते.
हम्म.
आणि आता आपल्या चॅनलवरती ना रेग्युलर व्हिडिओ येत राहतील. तोंडाला पाणी आलंय मध बघ. साईड द्या, साईड द्या, साईड द्या.
मध बघून
इकडे आपली बाईक आहे आणि असं आपलं घर आहे, दिसत असेल छानस. जवळ शाळा अंगणवाडी आहे. हे लांडू बाजू चल, मध खाऊ द्या मला. तर सकाळ सकाळचा आस्वाद घेताना मध मधचा.
आमच्या तिकडे फ्रेश होतात माणसं अर्धी.
हो,
होय.
यम्मी.
तुम्ही खा.
भाई
हा, अशीच अशीच.
गांव का मजा ही अलग है दोस्तों. ये ना मत खाया, ये
नाही खा, आम्ही आता चहा प्यायला जातो.
ये भी एक हमारा कार्टून है. ए मध तो का लोग.
सकाळ सकाळी मध खावी माहितीये.
हम्म आतमध्ये आहे ना तयारी करतात आता आपापल्या घरी जाण्याची. तर मामा तिकडे रत्नागिरीला जातील, मी आपल्या गंगावण्याला. आई बाबा पण आता शेतावरून तिकडे जातील, कारण मी बाईक आणले त्याच्यामुळे मी रोहा मार्गे जाईन, रोहा नागोठणे. आणि मावशी काका सकाळ सकाळ गेले कामावर, मावशी आणि मुन्ना आहे ना तिकडे जातील ढोकवाडीला. आणि आपला पोंगल्या बाय आहे ना संजू, तुला कालच गेला, काल यायचा होता रे, खूप मजा केली, तुला मिस केला संजू भरपूर.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना, बाय बाय. आता निघतो इथून.
Bye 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 दादू. सावकाश जा, सावकाश.
मित्र भाऊ.
John bye, John bye, Bye bye.
मित्रायचा.
सावकाश जा, सावकाश.
मामे, मुन्ना bye bye.
Bye bye.
हा बाय बाय.
टॉमी ये, टॉमी ये. Bye bye.
हम्म.
दादू.
सावकाश जाऊ पोरा.
हा हो ओके.
गाडी सावकाश ने हो. हा.
चौकास बस, चौकासच. हे टॉमी उठा, दादू गेला. चौकात जायचा, चौकात जायचा.
Bye bye.
Bye bye.
Tata.
हो हा चला बाय बाय.